नमस्कार, माझं नाव स्वप्नील नामदेव शिंदे. तर हा आमचा जनाई डेअरी फार्म हा गोटा इंदापूर तालुक्यामध्ये अंथुर्णे या गावी आहे. तर इथं आमचा मुक्त संचार असा गोटा आहे. तर या गोट्यामध्ये एक लहान मोठी कालवडी गाई धरले तर 30 ते 35 36च्या आसपास गायी आहेत. तर या ठिकाणी आपला मुक्त संचार असा गोटा आहे भरपूर मोठा. तर शेतकऱ्यांना तर असं माझं आताच शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांना ह्या दूध धंद्यात जास्त दिवस जर ही राहायचं असेल टिकून तर त्यांनी पण सर्वांनी ब्रिडिंगवर काम करणे, कालवडी संगोपन महत्त्वाचं की बाबा ती ती कालवड आपल्याला पुढच्या दृष्टिकोनाने 20 ते 25 लिटर नाही 30 लिटर दूध कसे देईल ह्या हिशोबाने हे केलं पाहिजे.
हं, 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 हं,
तुम्ही बाहेरनं मार्केटून गाय आणणं ते आताच्या घडीला तर ते योग्य नाही.
हं, हं,
तुम्ही कालवडच जर चांगलं संगोपन केलं, तुम्ही जी म्हणताय बा आता दूध धंद्यात परवडत नाही, आम्ही कालवड झाली विकली, पण तीच जर कालवड तुम्ही चांगली सांभाळली तर ती तुम्हाला 1-2 वर्षात का होईना तुमची ती गाय गाय झाल्याशिवाय राहत नाही तुमच्या, तिचं व्यवस्थित संगोपन केलं तर तुम्ही.
हं, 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 हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे या गावात जानाई डेअरी फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, यांनी अगदी उत्तम प्रकारे म्हणजे चांगल्या ब्रीडच्या 18 कालवडींचे संगोपन यांनी केलेले आहे. तर आता सध्याला दूध दर कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी सध्याला कालवडी संगोपन करणे योग्य आहे. तर शेतकऱ्यांनी कालवडी न विकता कालवडी संगोपन केले पाहिजे. तर यांनी 18 कालवडींचे संगोपन केलेले आहे. तर यांच्याकडं टॉप ब्रीडच्या कालवडी आहेत. तर यांनी संगोपन कसं केलं आणि कसं संगोपन केलं पाहिजे आणि एका कालवडीची गाय किती दिवसात तयार होते ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील नामदेव शिंदे. इंदापूर तालुक्यामध्ये अंथुर्णे गावी <clears throat> आमचा जानाई डेअरी फार्म हा मुक्त संचार गोटा आहे. तर आपल्याकडं तब्बल 18 ते 19 कालवडे आहेत टॉप ब्रीडच्या ABSच्या.
आता बघायला गेलं तर शेतकरी काय करते ती गाईला कालवड झाली का डेअरीला दूध कमी जाते म्हणून कालवड विकून टाकते ती.
नाही तर शेतकऱ्यांनी आता चालू घडीला असं केलं पाहिजे की आपल्याच गायला आपण चांगल्या प्रकारचं डॉक्टरांकडून सिमेंट्स भरून तर त्या <clears throat> सिमेंटची चांगली कालवड तयार करणे आणि चालू घडीला ज्या शेतकऱ्याला ह्या धंद्यामध्ये टिकून राहायचं आहे त्यांनी तर माझं असं म्हणणं आहे की ब्रिडिंगवर पूर्णपणे 70 ते 80 आणि 100% भर देऊन ह्या क्षेत्रात काम केलं पाहिजे ब्रिडिंगवरतीच, टॉप ब्रीडच्या गायी तयार करून. आणि त्याच्यापासून आपण उद्या एक आजची कालवड ती उद्याची गाय ते 25 ते 30 लिटर त्या कालवडीला आपण कसं दूध तिच्यापासून घेता येईल असं पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
आता आपल्यातल्या शेतकऱ्यांना अजून ब्रीड म्हणजेच काय माहीत नाही, ब्रीड विषयी काय सांगाल तुम्ही?
ब्रीड म्हणजे हा असा विषय आहे की आपण म्हणतो डॉक्टर आले इंजेक्शन भरा आमची गाय का, तर ते डॉक्टरच्या मनाने भरणे, पण आपण पण त्यांना सांगा ना आमच्या गायीला चांगल्या क्वालिटीचं सिमेंट्स भरा बाबा, त्याच्यापासून आम्ही उद्या त्या कालवडीपासून आमच्या गोट्यामध्ये चांगल्या दूधचे देणारी क्षमता, चांगल्या गायीची क्वालिटी तयार करायची आपल्या पण हातात आहे ना ती ताकद.
हं, हं.
आपण पण डॉक्टरांना सांगून चांगल्या पद्धतीचं सिमन्स आपण स्वतः सांगून भरलं पाहिजे डॉक्टरांना.
हं, हं. आपल्याकडं आता किती कालवडी येते टोटल?
आपल्याकडे एक 17 ते 18 कालवडे आहेत आपल्याकडे टॉपच्या सगळ्या.
सगळ्या टॉपच्या.
हां,
म्हणजे किती दिवसापासून किती महिन्यापर्यंतच्या कालवडी?
आता सध्याला पाहिलं तर आपण तसं जन्मल्यापासून पाहिलं तर आपल्यापर्यंत 18-19 महिन्यापतोर बी कालवडी आपण लागवडी होऊन गेलेल्या आहेत. 18-19 महिन्यात आपल्याकडे महिन्यात लागवडी होऊन पक्क गाभण चेक आहे ते आपल्याकडे.
18-19 महिन्यात लागवड. हं, हं.
हां,
कुठल्या कुठल्या ब्रीडच्या कालवडी आहेत आपल्याकडे?
आता सध्या आपल्या गोट्यामध्ये आहेत ABS कंपनीच्या ज्युपिटर आहे, आर्माडा आहे, हॅमर आहे, परत पायनर कंपनीच्या आहेत.
हं. हं, हं.
भरपूर अशा नवीन नवीनच ABS मधल्या प्रत्येक व्हरायटीच्या आहेत त्या कालवडी आपल्याकडे.
कसं संगोपन केलं पाहिजे कालवडीचं जन्मल्यापासून?
<clears throat> तर जन्मल्यापासून आपण पहिल्या आठवड्यामध्ये त्यांना जे चिकास दूध म्हणतात तर ते एक पहिल्या आठवड्यात स्टार्टिंगला अर्धा लिटरपासून स्टार्ट केलं पाहिजे त्यांना.
हं.
तर पहिल्या आठवड्यापत्तर 1 लिटरने आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये ते कालवड जन्म झाले की 2 आठवड्यात झाले की तिला 2 लिटरपासून ते 2.5 लिटरपर्यंत 3 महिने होसतोर सकाळ 2.5 लिटर संध्याकाळी 2.5 लिटर हे तिला 3 महिने प्रॉपर आईचं दूध मिळालंच पाहिजे.
हं. हं.
आणि तिथून पुढे मग तुम्ही तिचं दूध बंद केलं, ती पेंड वगैरे खायला लागली, वैरण खायला लागली, तिथून पुढे तुम्ही महिन्याच्या महिन्याला तिला जंताचा डोस वगैरे प्रॉपर ही महिन्याच्या महिन्याला जंताचा डोस झालंच पाहिजे तिला.
हं, हं. हं. हं, हं.
तर तुमची ती कालवडी एक वर्षात म्हणा 12 ते 13 महिने तुमच्या हाताला म्हणजे भरायच्या मापात ती कालवड तुम्हाला येणार हातात.
हं, हं. आता तुम्ही मला 1 ते 3 महिना दूध देता, म्हणजे दूध पाजता कालवडींना, तर म्हणजे फक्त दूधच पाजता का त्यासोबत अजून काय देता तुम्ही पहिल्या 3 महिन्यात?
हां, नाही नाही, आता सध्याला तर आपण कंपनीचं एक ग्रो म्हणून एक औषध मिळतं, ते 50 ml सकाळ आणि संध्याकाळी 50 ml दुधामध्ये आता चालू केले.
हं. हं.
स्टार्टला ह्याच्या अगोदर तर आपण हायश आईच्या दुधावरच फक्त तेवढं 3 महिने दूध पाजत होतो, पण त्याचा पण रिझल्ट चांगला आहे आता सध्याला तरी चालू घडीला बघितलं जरा.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे ते कोणतं औषध आहे म्हणलं आणि त्यानं काय रिझल्ट येतो?
ब्रोयुगो म्हणजे त्याने शरीराची वाढ होती, कालवडांचं वजन वाढतंय आणि शरीर असं मजबूत होतंय त्याने.
हं. हं. हं, हं. ते किती प्रमाणात द्यावं लागतं म्हणजे कंटिन्यू रोज देताय का दुधात ना?
तर त्याचं प्रमाण असं आहे की दुधातून द्यायचं 50 ml सकाळ आणि संध्याकाळी 50 ml दुधातच टाकून द्यायचं, म्हणजे त्याला स्पेशली पाजायची काही गरज नाही.
हं. हं, हं. हं, हं. हे झालं 3 महिन्यापर्यंत. 3 महिन्यापासून पुढं कसं म्हणजे संगोपन केलं?
3 महिन्यापासून तुम्हाला जसं म्हणलं तर तसं महिन्याच्या महिन्याला त्यांना प्रॉपर जंताचा डोस हे झालंच पाहिजे. तर पहिल्या महिन्यात कमी जंताचा डोस म्हणजे त्यांचं कंपनी वेगवेगळे आहे, तर ते प्रत्येकी महिन्या महिन्याला चेंजिंग पण डोस करायचं आणि तिथून पुढे 3 महिन्याच्या पुढे डेली 50 ml ती कालवड जोपर्यंत आपल्या लागवडीस येत नाही तोपर्यंत तिला जंताचा डोस हे बंद व्हायचं नाही.
हं. वयानुसार. हां. हं. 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 हं, हं.
तर ती तुम्हाला एक वर्षात कालवड तुमच्या हाताला आलीच पाहिजे एका वर्षात.
हं, हं.
कालवड म्हणजे किती दिवसात भरवायच्या मापाची तयार होती गोट्यात आता?
तर आता आपल्या गोट्यातला अनुभव आहे की आम्ही 12, 13, 14 महिन्याच्या आसपास कालवड ही भरतोच, कारण त्याचं वजन कालवडींचं 250-300 प्लस झालं की डॉक्टरला बोलावलं जातं की त्याची पिशवी वगैरे, पिशवीची ग्रोथ कशी आहे काय, त्याप्रमाणे ग्रोथ जर पूर्णपणे व्यवस्थित असेल तर तिला स्टेटमेंट प्रॉपर SMS भरलं जातं.
हं, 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 हं,
जर डॉक्टर म्हणले बाबा आता ह्या बारीने नको आपल्याला, थोडं पिशवीची कमतरता कमी आहे वगैरे, तर ते एक महिना पुढं लेट भरली जाते.
हं,
एवढंच प्रॉपर पूर्ण तिचं पिशवीचं हे आतलं कसं आहे बघू ना, त्याच वेळेस तिला भरली जाते बा आपल्या.
हं, हं. आता आपण बघायला गेलं तर म्हणजे ह्यांचं स्पेशल कप्प केले तर 1 ते 3 महिन्याच्या स्पेशल कप्प्यात, जन्मलेले एका कप्प्यात, गाभण गेलेले एका कप्प्यात, ते कशासाठी कप्प केले?
हां हां. तर तेच तुम्हाला मी म्हटलं ना, कप्प म्हणजे कसं की आता समजा लहान लहान वासरू आहे तर त्याला आपण दूध पाजणार आहे, मग ते आपण एका स्पेशली कप्प्यातच ते 3 महिनं स्टार्टला ठेवलं जातं बा त्या कप्प्यामध्ये.
हं, हं, हं,
तर स्पेशली कशामुळं की त्याची त्यालाच स्पेशली दूध तिथं जाऊन पाजता आलं पाहिजे सगळं, म्हणजे दुसऱ्या कालवडाने तिथं पण नाही आलं पाहिजे आणि त्याला डोसबुस नाही, म्हणजे स्पेशली त्याला त्यासाठी कम्फर्टेबल <clears throat> स्वतःसाठी स्पेशल दूध पाजता आलं पाहिजे आणि त्याला पण तेवढ्या ह्याच्या वावरात त्याला बिन अडचण नाही झाली पाहिजे की बाबा दूध पियलंय बाबा, व्यायाम झाला पाहिजे व्यवस्थित, सगळं झालं पाहिजे. की नाहीतर मोठ्या गायीने समजा मिक्स जर असले तर मोठी गायीने त्याला डुसबुस कर, एखाद्याला धकाबुकी लागली, लहान लहान वासराचं म्हणजे लहान बाळागतच काम आहे, तर ते म्हणजे तिथं डिस्टर्ब होऊन जात तिथून पुढं सगळं.
हं, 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 हं,
त्यासाठी आम्ही ह्यांच्या नियोजन पद्धतीने सगळे स्पेशल स्पेशल कप्प केलं आपण, त्यांचे त्यांना पण जीवन त्यांचं त्यांना व्यवस्थित जगता यावं त्यासाठी.
हं, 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 हं. ह्यात आता म्हणजे काळजी काय काय घ्यावी लागते कालवडी पालनात आजारपणाची ही काय?
तर कालवडी मग तुम्हाला म्हणलं ना मी, दूध पाजण्यापासून पहिले 3 महिने त्यांचा महत्त्वाचा रोल म्हणजे त्यांना प्रॉपर दूध मिळालंच पाहिजे आईचं.
हं, हं,
तिथून पुढे त्यांना 2 महिन्याचं झाले की ते पेंड, महिने झाले की ते पेंड खायला चालू करतात. मग त्यांना ते मार्केटमध्ये कुठल्या पण कंपनीची पेंड वगैरे आहे सगळ्या, तर ते पेंड मिळतात.
हं,
मग त्यांना ते तिथून पुढं पेंड चालू करणे, पेंड जर समजा पहिल्यांदा वंजळ खायला लागली, परत एक 2 वंजळ, मग 1 किलो ज्यावेळेस ती पेंड खायला कालवड त्यावेळेस तिचं दूध प्रॉपर बंद करून टाकायचं.
हं,
आणि तिथून पुढे तिला पेंड आणि मुरघास काय तुमची वैरण म्हणा ते मिक्स करून तिथून पुढे तिला चालू ठेवायचं मग.
हं, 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 हं,
आणि महत्त्वाचं पाणी, तर आम्ही 21 दिवस पूर्ण झाले त्याला की त्याला 1 लिटर प्रमाणे तिथून पुढे पाणी चालू करतो.
हं, हं.
महत्त्वाचा रोल त्यांचा.
21 दिवसापर्यंत पाणी देत नाही तुम्ही?
पाणी नाही देत तोपर्यंत त्याला दुधावरच ठेवायचं.
हां, हां. म्हणजे कशामुळं पाणी देत नाही? पाणी दिल्यावर काय होतंय?
नाही, पहिल्यांदा काय होतं ते पाणी आणि दूध, तर दुधाने बऱ्यापैकी जे शरीरातली घाण वगैरे ते म्हणतात ना, जी जन्माला असते पोटात, तर ते 15 ते 20 दिवसात ते पूर्णपणे घाण ज्यावेळेस बाहेर पडते ना त्याच वेळेस आपण पाणी चालू करतो त्यांना.
हं, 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 हं,
नाहीतर ते पाणी आणि ते दुधाने जनता आतच राहते हे करून. तसं ते पोट दुधाने काय होतं ते सगळं आपलं त्यांच्या विष्टवाटे जंत वगैरे बाहेर पडतात.
हं, हं, हं,
मग 20 दिवसाच्या पुढे ते जंत पूर्णपणे राहत नाहीत 15 दिवसापत्र, पण 20 दिवस आपण पाजत नाही, तिथनं पुढं मग चालू करतो पाणी.
हं, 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 हं.
ह्यांना तुम्ही म्हणजे ॲग्रीमेन हे वगैरे काय चारता का काय?
नाही ना, तिथून पुढे मग तुम्हाला म्हणलं काय CRS वगैरे मग ही पावडर आहे ना, मग ती तिथून पुढं ज्यावेळेस वैरण चालू होते खायला त्यावेळेस आपल्याकडं कापल्यान वगैरे भेटते.
हं, हं,
मग ते कापल्यान वगैरे त्यांना मग पावडर चालू केली जाते तिथून पुढं त्या पेंडीसोबत 50-50 ग्रॅम, सकाळ 50 ग्रॅम, संध्याकाळ 50 ग्रॅम.
हं, हं. शेतकऱ्यांना ह्या कालवडी पालनाविषयी काय सांगाल?
तर शेतकऱ्यांना तर असं माझं आताच शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांना ह्या दूध धंद्यात जास्त दिवस जर ही राहायचं असेल टिकून तर त्यांनी पण सर्वांनी ब्रिडिंगवर काम करणे, कालवडी संगोपन महत्त्वाचं, की बाबा ती ती कालवड आपल्याला पुढच्या दृष्टिकोनाने 20 ते 25 लिटर नाही 30 लिटर दूध कसे देईल ह्या हिशोबाने हे केलं पाहिजे.
हं, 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 हं,
तुम्ही बाहेरनं मार्केटून गाय आणणं ते आताच्या घडीला तर ते योग्य नाही.
हं, हं,
तुम्ही कालवडच जर चांगलं संगोपन केलं, तुम्ही जी म्हणताय बा आता दूध धंद्यात परवडत नाही, आम्ही कालवड झाली विकली, पण तीच जर कालवड तुम्ही चांगली सांभाळली तर ती तुम्हाला 1-2 वर्षात का होईना तुमची ती गाय गाय झाल्याशिवाय राहत नाही तुमची, तिचं व्यवस्थित संगोपन केलं तर तुम्ही.
हं, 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 हं. आपल्याकडं आता लहान कालवडी किती आहेत आणि गाभण गेलेल्या कालवडी किती आहेत?
आता लहान बघितलं तर एक 12 ते 13 कालवडी ती आणि गाभण आहेत ते आपल्याकडे 6 आहेत त्या कालवडी.
6 कालवडी गाभण आहेत त्या.
हां हो.
तर ह्या कालवडींची वेल्यानंतर दूध देण्याची क्षमता किती राहील आता ब्रिडिंगवर त्याच्यावर?
तर आता आपल्याकडे जे आहे त्या कालवडी तर त्यांची तर मिनिमम एक 20 लिटर ते 22 लिटरपर्यंत दूध देण्याची कॅपॅसिटी त्यांच्या शरीर दृष्टिकोन तरी आम्हाला तर वाटते.
हं, हं, हं.
हां.
की